हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले साडे दहा. नाश्ता वगैरे माझा झाला आहे. आज नाश्त्याला मी थालीपीठ केले. महाशिवरात्रीचा उत्सवसुद्धा झालेला आहे. आज आहे महाप्रसाद, साडेबारा ते अडीच असा टायमिंग आहे. त्यामुळे मला काही जेवण करायचं नव्हतं दुपारसाठी तरी. रात्री बघू, चपाती आणि पाल्याची भाजी वगैरे करेल. तर महाप्रसादाला जाणार आहोत देवळामध्ये. रोजच्या रुटीनमधून ना थोडंसं वेगळं, म्हणजे देवळात वगैरे गेलं की बरं वाटतं मला तरी, कारण आपलं नेहमीचं काय कामं ती चालूच असतात आणि देवळात कसं मुद्दामून असं जाणं होत नाही. म्हणजे गेलो तरी काय पाच मिनटात पाया पडून आपण येतो. इकडे आता उत्सव असेल तर कसं जरा एक दोन तास आपले जातात देवळामध्ये, तर मला छान वाटतं ते. आणि त्याचे व्हिडिओ पण मी करून आता यूट्यूबला टाकलेले आहेत. तर I hope की तुम्हालासुद्धा हे सगळे गावातले उत्सव वगैरे आवडत असतील. गुरं आपली सगळी चरायला गेलेत, कोंबडा एकटाच आहे इकडे. या दोन्ही कोंबडीने सुद्धा ना कुडूक धरले. तर ह्या दोघींपैकी ना एकीला रोवणीला बसवायचं आहे, मोठ्या कोंबडीला बसवणार, दुसरी कोंबडी ना कुडूक लवकर सोडते, त्यामुळे कसं अंडी पण ती पटकन घालते. तर रोजच्या रोज आपल्याला अंडी पण मिळतात. इकडे ना ही रात्रीच्या जेवणासाठी लाल माटाची भाजी काढून ठेवली आहे. इथे फ्रीजमध्ये जी अंडी ठेवली होती ना ती काढून ठेवली आहेत. आणि ह्या थोड्याफार काहीतरी काकड्या होत्या, परत मुळा होता तो पण काढला आहे. ही तर मी मार्केटमधून आणलेली पापडी आहे, तर ती रात्री ना मी किंवा आत्ता वेळ वगैरे मिळाला की सोलून ठेवणार, म्हणजे सकाळी ना नाश्त्याला आणि जेवणाला पटकन भाजी होऊन जाते. वासरं आपली त्यांच्या नेहमीच्या जागेवर जाऊन चरत आहेत. त्यांना सोडलं ना की आता इकडे तिकडे चरत नाही, ते डायरेक्ट बघा तिकडे जाऊन उभ्या राहिलेत, कारण तिथे गवत आहे ठेवलेलं, तर तेच खात राहणार, उभे राहणार तिकडे. पण चालून चरायचं काय कष्ट करणार नाहीत आता त्या, कारण तिकडे ठेवलेलं त्यांना <laughs> आयतं मिळालं आहे. आम्ही पण काय बोलत नाही, वासरं आहेत ती किती खाऊन खाणार आहेत. आहेत तर त्यांच्यासाठीच गवत सगळं, पण आता सध्याला नाही. जेव्हा बाहेर वनवा वगैरे जातो ना, अगदीच गवत नसेल तर त्यासाठी हे पावसापर्यंत पुरेल असं स्टॉक करून ठेवलं आहे. पण आपली वासरं लहान आहेत, त्यामुळे सोडलं त्यांना की डायरेक्ट जाऊन त्या तिकडेच उभे राहणार आणि तिथेच चरत राहणार जोपर्यंत त्यांचं पोट भरत नाही तोपर्यंत. नाही तर ह्याच्या आधी ना पा पाठून सगळं रानातून वगैरे फिरून यायचं, म्हणजे आमची आमचं लक्ष असायचं त्यांच्याकडे, कारण इथून सगळं पाठीमागचं दिसतंच. तर रानात जायच्या, पुढे जायच्या ह्या घराच्या इकडे, आणि इथून असं सगळं फिरून यायचं पूर्ण घराच्या भोवती. पण आता नाही जायला मागत. ये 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 लक्ष्मी, ओरडते लक्ष्मी, आवाजाला बरोबर हो करणार. लक्ष्मी, ए लक्ष्मी ये.
लक्ष्मी बोलले ना की ती बरोबर आवाज येणार. आता टायमिंग झाला आहे त्यांना आतमध्ये घेण्याचा, कारण झाले दोन तीन तास बाहेरच आहेत त्या. दीड वाजलाय आणि आम्ही देवळात चाललो आहे, महाप्रसाद आहे. तर आज साडी नाही नेसली, नाहीतर रोज तीन चार दिवस ना मी साडी नेसत होती आणि जात होती, पण म्हटलं आज ड्रेस घालूया आणि जाऊया.
हम्म.
नाही ते आम्ही कसं हे असे उत्सवाचे व्हिडिओ वगैरे बनवतो ना, ते टाकतो मग त्याच्यावरती.
हा, येऊ द्या आधी.
हा, बटाटा कमी वाटतोय. लोक बटाटा खातात.
आम्ही महाप्रसाद घेऊन पोटभर जेवून, महाप्रसादाचं जेवायचं कारण म्हणजे वांग्याची भाजी खूपच टेस्टी होती ती आणि लोक मागून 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 भाजी घेतात.
आणि घरात बनवायला आपण गेलं की तशी अजिबात होणार नाही, तशी चवच लागत नाही जे देवळात लागते ना महाप्रसादाला.
तशी चव नाही लागत.
आता काळेश्वरीचं म्हणजे शिमगा असेल तेव्हा तेव्हा पण दोन दिवस असं असतो जेवणाचा प्रसाद, तेव्हा पण वांग्याची भाजी वगैरे असते, मस्त वाटतं ते खायला. देवळाचं जेवणच वेगळंच लागतं अगदी भारी. त्याच्यासाठी आवर्जून लोकं येतात लांबून लांबून पण जेवायला. तर चला थोडा वेळ आराम करूया. सुयोग चालले डेअरीमध्ये. इथे दोन भाजीच्या जुड्या त्यांना काढून दिलेत. मी भाजीला पाणी शिपते आता. आणि समोर ना सगळी वासरच आहेत ही भाऊ कानडे यांची, म्हणजे आमच्या बा पुढे वाडा आहे त्यांचीच सगळी, एका पाठोपाठ एक अशी लाईनी सगळी चालत राहणार. आणि ना एकत्रच असतात, अशी इकडे तिकडे कोण नसतं. ती बघा छोटी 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 छोटी. आणि दुपारी महाप्रसाद होता तर देवळात जेवण झालं आणि आता रात्रीचं जेवणाचा प्रश्न आहे. तर लाल माटाची भाजी करणार आहे की मी सकाळी काढून ठेवली होती पानं, लाल माटचं लाल माठ स्वच्छ धुवून वगैरे ठेवलं आहे. भाजी आणि चपाती आता एवढंच करणार रात्रीसाठी, भात वगैरे करत बसणार नाही. परत ती आमटी केली तर उद्यासाठी शिळी राहणार, त्यापेक्षा चपाती भाजी आपली बरी, उद्या मग सगळं जेवण करता येईल. कालचा व्लॉग मी आज कंटिन्यू करते. सगळी गुरं आपली चरायला गेले आणि ना कालपासून ह्या कोंबड्या रोवणीला बसवायच्या होत्या, म्हणजे एकच बसवायची त्यातली मोठी. तर काल काळोख होता म्हणून, म्हणजे काळोख पडला होता म्हणून नाही बसवली, व्हिडिओ जरा दाखवायचं होतं म्हणून, कारण इथे सगळं वाड्यामध्ये थोडं अंधार पडतो. तर हिला आता बसवणार आहे. तसं तर दोघीने पण कुडूकच धरलं आहे, पण हिचं खरपी कोंबडी आहे, तिचं कुडूक लगेच जातं, हिचं असतं दहा दिवस वगैरे, दहा पंधरा दिवस. तर तिला आम्ही बसवणार एकीला. दोघींना जर एकदम बसवलं ना तर अंडी कमी होतील मग, है ना, त्यामुळे एकीला. तर इकडे सगळं ना सुयोग ह्या ट्रेमध्ये लावून घेत आहेत. ॲक्च्युली ना दोघींची पण अंडी ना मोठी मोठी आहेत, कमी ठेवली म्हणजे अक जास्त ठेवायची होती पण अकरा ठेवली आहेत आम्ही.
मोठी आहेत त्याच्यामुळेच कमी ठेवलेली आहेत, जास्त ठेवायची होती.
त्यांना टास्क आहे की कोंबडी उचलायचा, कारण ही ना बोचते कोंबडी, सोडा नाही तर माझ्या अंगावर. ती अशी लगेच बसणार नाही, तिला थोडं झाकून ठेवायचं एक दिवस, मग ती बरोबर बसेल.
थांबा, तांदूळ टाका आधी.
हम्म, थांब, उठेल ती म्हणून ठेवली.
इकडे ना तांदूळ पण टाकायचं असतं कोंबडी रोवणीला बसल्यावर. आता सगळ्यांकडे ती पद्धत आहे का मला माहिती नाही.
हो, सगळी काढ पिल्लं.
तिच्या अंगावर नाही टाकायचं,
नाही, अशी पुढे टाकले तोंडा तोंडाची ती.
यांना काय माहिती नाही.
हा माहित नाही,
<laughs>
काढणार सगळी पिल्लं. मोठी कोंबडी आहे ती.
माहिती असं आहे का? आणि हा बघा कोंबडा आता एकटाच फिरतोय.
नाही म्हणून तर आम्ही एकीला नाही ठेवणार ना.
एकीला रोवणीला म्हणूनच नाही ठेवणार आहे. तिचं काय कुडूक लगेच जातं है ना.
हो,
पण ह्या ना दोन्ही पण बोचऱ्या कोंबड्या आहेत, उचलाय उचलायला देत नाही त्या.
मग आता ती पोचली मला, तिला उचलताना.
आमच्या आधीच्या कोंबड्या होत्या ना त्या बरोबर उचलायला द्यायच्या. ही बघा अशी बोचते.
आता वाजायला आले बारा आणि आपल्या गाई अजून बाहेर आहे, कारण सकाळी त्यांना मी परत आज औषध लावून सोडलं होतं. आपण काही दिवसापूर्वी त्यांना औषध लावलं होतं म्हणजे गोचडीचं, पण ते आता जास्त गरमीमुळे त्यांना कशा परत परत होतात गोचड्या, मग आज परत लावून सोडून दिलं होतं. तर म्हटलं जरा लेट आणतो, कारण त्यांना बाहेर जायपर्यंत साडेनऊ झाले. तर चला बाहेर बघा ऊन किती आहे, एकदम रखरखीत. इकडे बाबी आणि पुढे डॉले वाट बघते माझी, बघा कशी माझी वाट बघतेस, मी येतोय त्याची. हो बाबी, काय का पूर्ण सगळीकडे ऊनच ऊन आहे. गवत पण आता गा गाई वगैरे गुराच्या म्हैशी चरून चरून एकदम बारीक झालं, एकदम छोटं छोटं. आणि इकडे समोर एक काजूचं झाड आहे आणि तिथे एक झाड आहे काजूचं.
हां, सारखं तेच खात राहा, चाटत बसणार. साडेबारा झालेत आणि गुरं आलीत, त्यांना ना थोडं थोडं पाणी टाकलं अंगावरती. लक्ष्मीला आमच्या गरम होतं भरपूर आहे लक्ष्मी, म्हणून थोडं थोडं पाणी टाकलं त्यांच्या अंगावरती.
हिच्या पण, चिंगीच्या पण, सगळ्यांच्याच टाकले. नवीन काय अजून यायचे, ती अजून बाहेरच घुटमळते कधीची. आणि गौरी वसू यायचे. इकडे ना तांबे टाकून आमटी बनवली, इथे बनवलंय पापडीची भाजी.
ती पण आमची मुलगी.
हां, त्या व्हिडिओ वगैरे बघता तेव्हा तुम्ही पण बघता ना?
नाही, आम्ही पण बघतो. हो. बरं वाटलं, यायची इच्छा खूप होती.
हां ना,
राहू दे, राहू दे. नको नको, असू दे.
ओळख करून दे.
या मानसीताई आहेत शेट्टे, म्हणजे इकडच्या माहेरवाशीण. आणि तुमचं नाव कुठलं? तुमचं नाव मला लक्षात नाही काय ते, फक्त सक्रे काकींची मुलगी म्हणून ओळखते मी असं.
माझं मग हा हा असं.
या माहेरवाशिणी आहे, तिकडे भेटायला आलेत आम्हाला आणि हे सगळं आम्ही जे केलंय ते बघायला आले.
हां, आपल्या हे व्हिडिओ बघतात आपल्या तिकडे.
हाय हाय करा तिकडे कॅमेऱ्यामध्ये. हो, व्हिडिओ बघता, सबस्क्रायबर पण आहेत, पण इकडच्या माहेरवाशिणी पण आहेत.
शिल्पाताई इकडे चिपळूणची ना? चिपळूण नाही, सॉरी, शिलाताई, शिलाताई, शिलाताई
चिपळूणला राहता ना तुम्ही? आणि शिला शिलाताई आहे.
आणि मी मलकापूरची.
आणि मलकापूरला.
कसं वाटलं आमच्या इकडे बघून?
खूप सुंदर, छान छान वाटलं.
छान वाटलं.
तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
तुझा व्हिडिओ तर टाकल्यावर मी लगेचच बघते, म्हणजे हा हा लगेच बघते
लगेच नोटिफिकेशन आल्यावरती.
आणि हे बघण्यासाठी खास आम्ही आज आलेलो आहे मुद्दाम तुझ्याकडे.
म्हणजे.
हो, त्याच बोलत होत्या येतो म्हणून बघायला. काल वाट बघत होती त्यांची, पण आज आले. असं कोण आलं की बरं वाटतं, कौतुकाचे दोन शब्द ऐकायला.
अगं पण तू एवढं मुंबईला राहून एवढं हे व्यवस्थित छान केलंस, हेच आम्हाला म्हणजे अभिमान वाटतो तुझा. नाहीतर आता मुंबईच्या मुली थोडं, आता गावच्या मुली काय म्हणतात ना त्या, आम्हाला मुंबईला जायचंय, आम्हाला मुंबईचा नवरा पाहिजे. पण तुझ्याकडे बघून म्हणजे आदर्श घ्यावा तुझा.
असं. आज गौरी आमची लवकर आली, कारण संध्याकाळी पण ती उशीर आली चार वाजता, त्यामुळे आता जास्त वेळ काय अशी ती चरत राहणार नाही. इकडे दोन वाजता आणि इथे आंबवणाची सगळी तयारी केली आहे. सुयोग गेलेत गुरांना आणायला, म्हणजे बाबीला आपल्या आणा आणावं लागतं, तिला बांधून ठेवतो बाहेर म्हणून. साडेआठ वाजायला आलेत आणि गप्पा मारता मारता एवढा वेळ कधी गेला ना समजलं नाही. तर दोन ताई आल्या होत्या, तर त्या आत्ताच गेल्या, म्हणजे झाले दहा पंधरा मिनटं. खूप वेळ गप्पा मारत होतो, तर मला ना छान वाटलं, कारण इथे असं कोण आलं ना जे आपले सबस्क्रायबर आहेत आणि त्या तर इकडच्या माहेरवाशनीसुद्धा आहेत, तर व्हिडिओ ते आपले बघतात आवडीने आणि त्यांना हे सगळं आवडतं, त्यासाठी मुद्दामून त्या आल्या होत्या बघायला आणि भेटायला पण. अर्थात कालपासून त्यांना यायचं होतं यायचं होतं म्हणजे त्यांना उत्सुकता लागली होती की इकडे येऊन बघूया म्हणून, तर आज त्या आल्या. खूप जणांना यायचं असतं, कारण मला आता ना काल महाप्रसाद होता देवळात, तर खूप लोकं मिळा भेटली आणि सांगत होते की मला यायचं यायचं आहे वरती. तर सगळ्यांना मोस्ट welcome आहे की या इथे.
दोन कौतुकाचे शब्दसुद्धा आपल्याला ऐकायला मिळतात त्यांच्याकडून, तर खूप छान वाटतं. त्यात अनुभव पण मिळतो, म्हणजे त्यांच्याकडून काहीतरी आपल्याला शिकण्यासारखं पण मिळतं. ते त्यांचे अनुभव पण शेअर करतात, तर ते पण छान वाटतं. तर कालपासूनचा व्हिडिओ ना चालू आहे. चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.